नमस्कार, आज आपण आलो आहोत शांतीबन वृद्धाश्रम, बेवारस बेघर लोकांसाठी जे पूर्ण हक्काचं घर आम्ही तिथे त्यांच्यासाठी दिलेलं आहे. अशा ठिकाणी शांतीबन जे एक अनाथ आश्रम नसून ते पूर्ण आपल्या हक्काचं अनाथांसाठी बनवलेलं घर आहे, जिथे आम्ही पूर्ण प्रेमाची ऊब, प्रेमाची सावली आणि त्यांना एक हक्काचं घर आदराने देतो. गेले कित्येक वर्ष जे नातेवाईकांनी एक्सेप्ट केलं नाहीये, नातेवाईकांनी बेवारस म्हणून रोडमध्ये सोडलंय, ससून हॉस्पिटलमध्ये बाहेर सोडलेलं आहे, अशा बेघर बांधवांसाठी कित्येक वर्ष शांतीबन संस्था काम करतीये. आणि येथील पूर्ण स्टाफ, मी स्वतः संस्थापिका अनिता देवकर, खूप आदराने खूप चांगल्या प्रकारे त्यांना या पूर्ण बिल्डिंगमध्ये हक्काचं घर मिळवून देण्याचं काम करत आहोत. त्यांच्यासाठी अन्न व निवारा, पूर्ण बेड, बाथरूम अटॅच अशा खूप साऱ्या चांगल्या सर्व्हिसेस इथे प्रोव्हाइड केल्या जातात. या संस्थेला कोणतीही मदत नाहीये, आम्ही स्वबळावरती ही संस्था चालवतो. जर कोणाला काही मदत करायची असेल तर आमच्या निराधारांना नक्कीच मदत करा, बेवारस बेघर बांधवांसाठी मदतीचा हात पुढे करा आणि तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा नक्कीच तुमचा अमूल्य वेळ आमच्या संस्थेसाठी द्या, त्यांच्यासोबत वेळ घालवा, असं मी एक आव्हान सगळ्यांना करते. ज्यांना जितकं शक्य होईल अगदी 1 रुपयापासनं तुम्ही गुगल पे, फोन पे द्वारे या संस्थेचा आमचा स्कॅनर आहे त्याच्यावरती स्कॅन करू शकता. सिंहगड पायथ्याच्या इथे निसर्गाच्या सानिध्यात आणि निसर्गाच्या वातावरणात खूप छान प्रकारे हे डेव्हलप केलं आहे. तेथे त्यांना पूर्ण निवारा, त्यांचं खूप चांगल्या प्रकारचं इथे एक्सरसाइज घेणं, त्यांना मनमोकळेपणाने फिरता यावं, हिंडता यावं अशा प्रकारे इथे खूप सुंदरसं गार्डन डेव्हलप केलेलं आहे की जेणेकरून ते मनमोकळेपणाने श्वास घेऊन तिथे राहू शकतात आणि खूप चांगल्या प्रकारच्या उत्तम अशा रूम त्यांना राहण्यासाठी सोयी केलेल्या आहे. त्या रूममध्ये प्रत्येक रूमला बाथरूम अटॅच, आंघोळीची सोय, जेवणाची व्यवस्था खूप चांगल्या प्रकारे रूममध्ये केली आहे. खूप शुद्ध हवा आणि वातावरण हे तर महत्त्वाचं आहे, कारण प्रदूषण मुक्त असं सिंहगड पायथा, जास्त ट्रॅफिक नाही, पोल्युशन नाही, कोणत्याही गाड्यांचा आवाज नाही, अशा शांततेच्या वातावरणात त्यांना राहण्याची सोय केली आहे आणि त्यांना हक्काचं, आनंदाचं आणि खूप चांगल्या रीतीने त्यांना डेव्हलप करता येईल, चांगल्या रीतीने त्यांचं पुनर्वसन करता येईल अशा ठिकाणी त्यांना राहण्याची सोय केली आहे. तर तुम्ही आमच्या शांतीबन संस्थेला नक्कीच भेट द्या, जिथे ज्यांना आम्ही आसरा देतो की ज्यांना हक्काचं असं कुणी नाही आहे, म्हणूनच आज शांतीबन आम्ही त्यांना एक हक्काचं घर देण्याचं आणि आपुलकीचं प्रेम देण्याचा प्रयत्न केला आहे. तर आमच्या संस्थेला तुम्ही नक्कीच भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात ही संस्था आहे आणि या संस्थेमध्ये खूप वृद्ध लोक, वयोवृद्ध लोक, महिला, पुरुष आणि काही मुलं मुली जे मनोरुग्ण, थोडेसे फॅमिलीने एक्सेप्ट न केलेले असे लोक आहेत, तर त्यांना आपण एक आधार देण्याचं काम करूया. आमच्यासोबतच तुम्हीही कनेक्ट राहा आणि प्रत्येकाला आधार देण्याचं काम करा.